Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड पोलीस स्टेशनचे API अक्षय सोनवणे यांची दबंग कामगिरी. महिलेला घरात एकटे बघून संधीचा फायदा घेऊन चार्जिंगला लावलेला मोबाईल चोरी करून गेलेल्या आरोपीस लोकेशन आणि पाठलाग करून अवघ्या 2 तासात अटक केली आहे. सविस्तर माहिती अशी की तक्रारदार महिला रेखा निंबाळकर राहणार म्हसवड यांनी 112 या टोलफ्री क्रमांकावर मदत मागत त्यांचा मोबाईल घरातून अज्ञात व्यक्तीनं किचन रूममध्ये त्या असताना भांडी घासत असताना संधीचा फायदा बघून चोरून घेऊन गेलेबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीची तक्रार नोंदवली. या फोनमध्ये महत्त्वाचा डाटा असल्यामुळे हा मोबाईल लवकर शोधून मिळण्याबाबत विनंती केली. त्यानुसार तपासाची चक्र फिरवली. चोरलेला मोबाईल चोरट्यानं स्विच ऑफ न केल्यामुळं मोबाईल क्रमांक चालू होता. त्या अनुषंगानं मोबाईल नंबरचं लोकेशन प्राप्त झालं. त्यामुळे पळून जाणारा आरोपी पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस पाठलाग करून त्याला पकडला. त्या आरोपीचं नाव विठ्ठल सदाशिव कल्लढोणे, राहणार राऊतवाडी असं आहे. हा मोबाईल विक्री करण्याच्या उद्देशानं चोरट्यानं मोबाईल चोरला होता, परंतु या आरोपीला म्हसवड पोलीस स्टेशनचे API अक्षय सोनवणे साहेबांनी रंगेहात मुद्देमालासह अवघ्या 2 तासात पकडण्यात यश आलंय. यामुळे तक्रारदारांना 2 तासात मोबाईल मिळाला. अशा प्रकारची घटना घडल्यास 112 या क्रमांकाला डायल केल्यास पोलिसांची तात्काळ मदत होते, याची जनजागृती झालेली दिसते. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, रुपाली फरतडे, मैना हंगे, अभिजित भादुले, विकास बोंबासे यांनी ही कामगिरी केली आहे. भूमी माणदेशाची, संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. भूमी माणदेशाची न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.